तर मी माझ्या घराच्या गॅलरीतून म्हणजे खिडकीतून हा व्हिडिओ तयार करायला घेतला आहे आणि कॅमेरा झूम करूनच मी ही झाडं तुम्हाला दाखवते. ही जसं जसं मी कॅमेरावर नेते तसं तसं तुम्ही पाहताय, हे जांभळीचं आणि आंब्याचं झाड, हे दोन झाडं इथे खाली एकत्र जवळजवळच आलेली आहेत. आणि झाडे किती मोठी आहेत, त्याची सावली पहा, संपूर्ण त्या जमिनीवर त्याची किती सावली आत गार्डनमध्ये इकडे पडलेली आहे. आणि ह्या झाडं आता तोडायला घेतलेली आहेत, कारण का ही झाडं ज्यांच्या जागेमध्ये आहेत ना त्यांनी आता बांधकाम करायला सुरुवात केलेली आहे. आणि जवळजवळ मला असं वाटतं ही 100 वर्षापूर्वीची झाडं असतील, कारण का माझ्या लहानपणापासून आम्ही पाहतोय. आणि या झाडांच्या अनेक वेळा म्हणजे दरवर्षीच या झाडांवरच्या कैऱ्या, आंबे, जांभळाच्या झाडावरची जांभळं अगदी गोड गोड दरवर्षी त्याचा आम्ही आनंद घेतलेला आहे, खाल्लेली आहेत. आणि परवा हे झाड तोडलं, त्या झाडाच्या ह्या कडक उन्हामध्ये त्या तोडलेल्या झाडाला म्हणजे पूर्ण ते निर्जीवच झालं ना, आता ते पूर्ण सुकून गेलं उन्हाने. आणि आता राहिलेत ही झाडं, ही पण कालांतराने तुटून जातील. वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की आपण पर्यावरणाचा खरंच जवळजवळ सत्यानाशच करायला घेतलेला आहे. जशी जशी मी कॅमेरावर नेते तसं तसं ते म्हणजे झाड दिसतंय. पाहिली असतील तुम्ही झाडं किती मोठी आहेत आणि त्याचे झाडाचे खोड बघा, बुंदे बघा किती जुनाट आहेत ते. म्हणजे 100 वर्षापूर्वी झाड तोडतानाच इतकं वाईट वाटत होतं मला. नुसतं वाईट वाटून तरी काय फायदा. सध्याचं तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं आहे. या व्हिडिओमध्ये मी निसर्गाचे खूप सुंदर असे फोटो टाकलेले आहेत जे पर्यावरणाशी निगडीत आहेत. झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश आपण नेहमी लोकांना देतो, पण त्या गोष्टी आपण स्वतः आचरणात आणण्यास आपण कमी पडतो. पर्यावरणात अनेक घटक आहेत, ते एकमेकांवर अवलंबून आहेत. त्यातील मुख्य घटक म्हणजे झाड. झाडाचा आणि निसर्गाचा खूप जवळचा संबंध आहे. पृथ्वीवरील सजीवांना जगवण्यासाठी लागणारी जी हवा आणि पाणी यांची गरज झाडांमुळेच पूर्ण होते. झाडे कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन सोडतात, त्यामुळे पृथ्वीवरील ऑक्सिजनची कमतरता ही झाडांमुळे पूर्ण होते. जलचक्र पूर्ण होण्यासाठी योग्य प्रमाणामध्ये पाऊस पडावा लागतो. पर्जन्याची कमतरता ही झाडांमुळेच पूर्ण होते. पृथ्वीवरील सजीव सृष्टी टिकवण्यासाठी आपण झाडांचे रक्षण करणे आवश्यक आहे. परंतु आजच्या काळामध्ये वाढती लोकसंख्या आणि लोकांची गरज पूर्ण करण्यासाठी झाडांची तोड होत आहे. हिरव्यागार जंगलांची जागा ही मोठ्या मोठ्या इमारतींनी घेतली आहे. माणूस तात्पुरती आपली गरज भागवण्यासाठी निसर्गाचा ऱ्हास करीत आहे. जंगलतोडीमुळे आपण आपलेच नुकसान करत आहोत.
पर्यावरणात झाडांचे प्रमाण कमी झाल्यामुळे तापमानात वाढ होत आहे. तापमानाच्या वाढीमुळे पर्जन्याचे प्रमाण देखील कमी होत आहे. सध्याच्या काळात पर्यावरणाचं प्रदूषण झपाट्याने वाढत आहे. गाड्यांचे आवाज, धूर, कंपन्यांचे धूर यामुळे वायू प्रदूषण वाढते आणि मानवाला आजारांना सामोरे जावे लागते. वाढत्या लोकसंख्येमुळे हे होणारच, पण पर्यावरणातील जी गोष्ट आपण नष्ट केली ती, उदाहरणार्थ झाडे, आपल्या सोयीसाठी आपण ते झाड नष्ट केलं तर लगेचच दुसरीकडे झाड लावा, म्हणजे पर्यावरणाचं संतुलन ठेवा. पर्यावरण आणि माणूस एकमेकांशिवाय अपूर्ण आहे. विज्ञानाने खूप प्रगती केली असली तरी पर्यावरणाशिवाय माणूस आपल्या जीवनाची कल्पनाच करू शकत नाही. त्यामुळे पर्यावरणामध्ये स्वच्छता ठेवणे हे प्रत्येकाचे काम आहे. स्वच्छ वातावरणातच मानवी आरोग्याची निर्मिती व विकास होईल. एक पर्यावरण सोडून तुम्ही कितीही कृत्रिम सुखसोयी केल्या तर ते हानिकारकच राहील. तर आता पर्यावरण काय हेच आपण समजून घेऊया. आपल्या भोवताली असलेला निसर्ग किंवा आपण असेही म्हणू शकतो की आपल्या भोवती असलेली हवा, पाणी, माती म्हणजेच निसर्ग, पर्यावरण. निसर्गाने मानवाला ना इतर पशूंपेक्षा ताकद कमी दिली, परंतु त्याने मानवाला बुद्धीचं वरदान मात्र दिलेलं आहे. या बुद्धीच्या वरदानामुळे मानव आज त्याच्या आसपासच्या पर्यावरणावर मर्यादित प्रमाणात का होईना पण विजय मिळवू शकला आहे. या पृथ्वी तलावावर मानवानं त्याचं जीवन सुखकर व्हावं म्हणून खूप काही बदल घडवून आणलेत. माणसाच्या रोजच्या जीवनातील भौतिक गरजा पर्यावरणामुळेच भागतात. याच पर्यावरणाचे महत्त्व लोकांना समजावे म्हणूनच तर 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. सध्याचं वाढतं तापमान जे आहे ना, त्याला धरूनच मी हा व्हिडिओ केलेला आहे, कारण अक्षरशः 40 ते 42 अंश तापमानाला आपण खूप वैतागलो आहे आणि आपण जर पर्यावरणाची काळजी घेतली नाही तर ते 50 ते 60वर जायला वेळ लागणार नाही. म्हणूनच मी हा व्हिडिओ झाड तोडताना पाहिलं आणि मला असं वाटलं की छोटासा व्हिडिओ करावा म्हणून हा व्हिडिओ मी केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.